नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आपण मागील व्हिडिओमध्ये हरभऱ्यासाठी लागणाऱ्या टॉप फाईव्ह बुरशीनाशकांची माहिती घेतलेली. तर शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत जानेवारी महिन्यात लागवड करण्यात येणारी टॉप फाईव्ह पिकं. तर मित्रांनो, जानेवारी महिन्यात कोणती पिकं लागवड करावी याचीच माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, अजूनपर्यंत जर आपण Farming Life Sagar Rathod channel subscribe केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, माहिती खूपच महत्त्वाची असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता बघूया की जानेवारी महिन्यात सुरुवातीला कोणतं पीक लावलं पाहिजे. तर मित्रांनो, जर आपल्याकडे जागा रिकामी असेल तर आपण सगळ्यात अगोदरचं पहिलं पीक निवड करू शकतो मित्रांनो, बीट. तर मित्रांनो, बीटची लागवड ही काही ठिकाणी करण्यात येते आणि काही ठिकाणी कमी करण्यात येते मित्रांनो. बीटला आपल्याला सरासरी चांगला भाव मिळतो मित्रांनो, कारण की बीटला औषधी गुणधर्म आहेत म्हणून बीट ही कधीही मागणी असते मित्रांनो बीटला मार्केटमध्ये. तर मित्रांनो, बीटची लागवड करून आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. तर मित्रांनो, जानेवारी महिन्यातलं दुसरं पीक आता आपण बघूयात. दुसरं पीक म्हणजे मिरची मित्रांनो. बारीक मिरची आणि लांब मिरची म्हणजे आपली छोटी मिरची असते आणि तळायची मिरची असते मित्रांनो. या दोघा मिरच्यांची लागवड आपण जानेवारी महिन्यात करू शकतो मित्रांनो. जे मिरचीच्या जर व्हरायटी बघायची झाल्या मित्रांनो, ए के फोर्टी सेवन, तेजा फोर आणि बलराम किंवा प्राईड सातशे शहाऐंशी अशा प्रकारच्या आपण व्हरायट्या बारीक आणि जाड या दोघांमध्ये दोघं लावून आपण मिरचीचं पीक घेऊ शकतो मित्रांनो. पंचा पन्नास ते पंचावन्न दिवसानंतर मिरचीचं पीक चालू होऊन जातं मित्रांनो. अशा वेळेस बघा, मिरचीचं पीक आपण जानेवारीमध्ये टरबूज किंवा खरबूज या दोघांमध्ये आंतरपीक लागवड म्हणून घेऊ शकतो मित्रांनो. त्यानंतर आपण तिसरं जे आपलं जानेवारी महिन्यातलं महत्त्वाचं पीक आहे ते बघूया, ते म्हणजे टोमॅटो मित्रांनो. टोमॅटोमध्ये बघा मित्रांनो, टोमॅटोला आता जवळपास चारशे ते पाचशे रुपये भाव चालू आहे, पण पुढं पुढं टोमॅटोला जर चांगले भाव राहिले तर टोमॅटोची सुद्धा आपल्याला चांगली कमाई होऊन जाते मित्रांनो. म्हणून आपण टोमॅटोच्या आता व्हरायट्या बघूया मित्रांनो. टोमॅटोच्या व्हरायट्या जर बघितल्या आपण मित्रांनो, त्यामध्ये येते शाहू येते, बाहू येते, त्यानंतर दहा सत्तावन्न येते आणि बासष्ट बेचाळीस मित्रांनो. या व्हरायटीची आपण टोमॅटोची लागवड करू शकतो. यानंतर आता आपण बघूया मित्रांनो, जानेवारी महिन्यातलं चौथं पीक ते म्हणजे मित्रांनो भेंडी. तर मित्रांनो, भेंडी हे बारामाही चालणारं पीक आहे आणि प्रत्येक लहान मुलं असो, शाळकरी मुलं असो, म्हातारे असो किंवा प्रत्येक घरात खाल्ली जाणारी भे भाजी म्हणजे ती म्हणजे भेंडी आहे मित्रांनो. तर भेंडीच्या ज्या व्हरायटी आहेत मित्रांनो, त्यामध्ये येते कलश या कंपनीची थलायवा, त्यानंतर बी एस एफ या कंपनीची सिंगम, त्यानंतर मित्रांनो राधिका, ह्या व्हरायट्या नावाजलेल्या व्हरायटी आहेत मित्रांनो भेंडीच्या. आपण ह्या लावून सुद्धा आपण भेंडीचं चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. यानंतर मित्रांनो बघा झेंडू, तर झेंडूची पण आपण सुद्धा जानेवारीमध्ये लागवड करू शकतो मित्रांनो, कारण की झेंडूला पुढं सणासुदीला खूप मागणी असते आणि झेंडूची रेट आपण मागे बघितले दिवाळीमध्ये जवळपास शंभर रुपये प्रति किलोने झेंडू हा विकला गेलेला आहे मित्रांनो. झेंडूमध्ये आपण दोन प्रकारचे झेंडू लागवड करू शकतो, पिवळा झेंडू आणि ऑरेंज झेंडू मित्रांनो. मित्रांनो आपल्याला झेंडूच्या व्हरायट्या जर माहिती करायची असेल तर व्हिडिओला कमेंट करा मित्रांनो, मी आपल्याला व्हरायटीची नक्कीच माहिती देईन. मित्रांनो अधिक माहितीसाठी Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. धन्यवाद.